वहाँ धर्मगुरु होते, फिर वहाँ जाना होता है, फिर बताना पड़ता है कि हमारे धर्मगुरु ऐसे होते, ये ऐसे मुंडन करते हैं, ये उनका चिवर होता है. नाही तर अजून बऱ्याच बुद्धिस्ट मुलांना हे चिवर म्हणजे काय माहीत नाही. आम्ही नाशिकला गेलो, दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर गेलो, एक पोरगं चिंग पळत आलं आणि असं घरात चिंग पळत गेलं आणि दुसऱ्याला पळत पळत आणलं. अरे इकडे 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 म्हणे. आणि हळूच आम्हाला म्हणू लागले, काका तुम्ही साडी काऊन घातली? बापा काका वर्षाचा अनुभव, जास्त लांबा नाही. मी पहिलं त्या घरच्याला म्हणलं, हे खालचं 2-3 नंबरचं घर ते आपलं कोणाचं? म्हणजे आपलंच आहे. मग त्यांनी एवढं माहित नाही की चिवर आहे म्हणून. ते पोरगं घडी घडी विचारू लागलं आम्हाला, काका साडी काऊन घातली, काका साडी काऊन घातली. आणि किती अजब गजब गोष्टी आहेत. आता मला सांगा, एवढं माहीत नसावं का? बरं एवढं तर सोडा, काही काही लोक त्यांचे लेकरं कधीतरी विहारात घेऊन येतात. आता त्या लेकराने कधीच असं मुंडन पाहिलं नसते आणि चिवर पाहिलं नसते. ते लेकरू जसं दरवाजात आलं का असं चिरकते, जसं काय त्याला वाटतं आम्ही खाणारच आहेत, आमचे कशा दात पुढे आहेत का, काही नखं आहेत का, आम्ही लेकरा या असं करतो का? किती का? कारण की तुम्ही लेकराला कधी भंतेजी दाखवले नाही, कधी धर्मगुरू दाखवले नाही, कधी विहार दाखवलं नाही. हे दाखवावं लागतंय. कोणाच्या घरी जर भंतेजी गेले तर भंतेजी गेल्यानंतर पोराला म्हणायचं नाही वंदन करा म्हणून, गुपचूप आपण करायचं. ते लेकरू आपल्या बाजूला येऊन बसतंय आणि मग त्याला मग ते पडते पाया. पाया पडणारे पाया देऊन देऊन जाय तिकडे. तर दुसऱ्याला सांगू नका, आपण सुरुवात करा. आपण सुरुवात केली. बघा ते लोक म्हणतात ना, संत आले आपल्या घरा तोच दिवाळी दसरा असं म्हणतात. आपल्याकडे भंते आले आपल्या घरा खिडक्या दार बंद करा. परंपरा जर झाली तर कसं होईल? त्याच्यामुळे आपण काय म्हटलं पाहिजे, भंते आले आपल्या घरात आपण सुद्धा खिडक्या दार उघडे करा असं म्हणायला पाहिजे, बंद नाही करायचे. म्हणून हे संस्कार करायला पाहिजे. लग्न कार्यात अजूनही बऱ्याच लोकांना माहीत नाही की काय संस्कार करावं, कसे संस्कार करावेत, काय करावेत, काहीही कळत नाही. ते त्याच्या धुंदीत असतात, त्याच्या धुंदीत असतात, फोटो काढण्यात त्याच्यात त्याच्यात खूप मग्न असतात. एक जण आलं म्हणे, भंतीजी भंतीजी थांबा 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 म्हणे, चुकलं म्हणे. आता लग्न सुरूच नाही झालं, काय चुकलं म्हटलं? अरे म्हटलं सुरूच नाही झालं अजून, म्हणलं काय चुकलं? म्हणे नवरी उजव्या हाताला बसली. म्हणलं काय फरक पडतोय मग, नवरी उजव्या हाताला बसली तर बसू द्या. नाही नाही म्हणे, डाव्या हातालाच बसावं लागते म्हणे. मी म्हटलं का हो डॉक्टर साहेब, ही तुमची होणारी पत्नी डाव्या हाताला बसवायची का उजव्या हाताला बसवायची? ते येडच निघलं. मला वाटलं डॉक्टर हुशार असेल, ते येडच निघलं. ते म्हणे नाही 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 नाही, माझी बायको डाव्या हातालाच बसवतो. मी उठता उठता त्या पोरीला म्हटलं, बेटा तुला आता एवढ्या सगळ्या लोकांच्या समोर उजव्या साईडनं उठवलेलं आहे आणि डाव्या साईडला बसवलेलं आहे, ध्यानात ठेव तुझी साईड डावी आहे. आता घरी गेल्यानंतर घर डाव्या डाव्या साईडनं झाडायचं, उजवं हे झाडत बसतील. तर डावत धुवायचं, उजवं ते धुत बसन म्हणलं. आणि आता पायजमा आहे का नाही, पायजमा डावाच पायजमा धुवायचा, उजवा ते धुत बसन म्हणलं. शर्ट बी असं अर्ध धुवायचं म्हणलं. सगळ्या घरातले काम अर्धे अर्धेच करायचे आणि डोकं दाबायचं काम पडत इकडूनच दाबायचं, उजवं तुम्ही दाबत बसा म्हणायचं. कारण तुमची साईड डावी आहे तर डावी, आपली डावी क्लिअर ठेवायची, उजवी द्यायची ते पाहत बसतील. असं म्हणल्यावर ते म्हणे, ए बाबा बस इकडं म्हणे, पण तिचे कलाकार दिसतात म्हणे. मग त्यांनी पुन्हा उजव्या साईडनं बसवलं. अनेक लोकांना अजून कळतच नाही डावी साईड उजवी साईड. अहो एवढं काय, एक जण तर नवरदेव नवरी आता कुठल्या तरी लग्नामध्ये भंतीजी जर नेले तर भंतीजीला सन्मानाने न्यावा ना पहिलं, भंतीजीला काहीतरी वाचून बसवायचे आणि मग नवरदेव नवरी आणायचे. बापरे, नवरदेव नवरी असे भारी आणतात जसं काय तीर मारला, भारी तीर मारला नवरदेव नवरी. एक जण पळत आला आणि मला म्हणे भंतीजी तुम्हीच म्हणा म्हणे बहारो फुल. म्हणून आम्ही कशा भंतीजी बनवू काय? आणि त्याचं झालं सुरू एकदम पे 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 बहारो फुल बरस म्हणलं बरसा बापरा काय किती बरसाचे बरसा. आता भंतीजी म्हणावं का हे गाणं बहारो फुल बरसा म्हणे तुमचा गळा चांगला आहे म्हणलं माझा नाही बा गळा चांगला, मी कशाला गाणं म्हणू? म्हणजे लोकांना अजून कळत नाही की काय काम सांगावं काय नाही. अहो श्रीलंकेमध्ये भंतेजी जर आले तर सगळे लोक साईडला उभे राहतात, हात जोडतात. थायलंडचे लोक तर कमरापासून वाकून भंतेजी जाईपर्यंत उभे राहतात. आपल्याकडे मात्र भंतेजी जर चालले तर लोक उभे राहत नाही, उलट ते धडक आमच्या अंगावर येतात. असे धडक येतात की आम्ही म्हणतो बापरे बाजून सारखा बाजून सारखा आल्या महिला दोन दोन अंगावर येतात महिला, मग आम्हालाच बाजून सरकावं लागते, काय करा. म्हणून हे संस्कार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याकडे हे गोष्टी शिकायला आपल्याला विहार बनवावं लागतील. भगवान तथागत सम्यक संबुद्धाचा धम्म आपल्या बाबामुळे आपल्याला प्राप्त झाला. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं महान कार्य केलं. महान कार्य करत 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 बाबासाहेब जेव्हा म्हणतात गोलमेज परिषदेला जाणार होते तर अगोदर काही दिवसापूर्वी बाबासाहेबाचं बाळसुद्धा वारलं. मोठ्या भावाला सांगतात की दादा, बाबासाहेब जाता जाता बाबासाहेबाला मोठ्या भावाने त्यांच्या अडवलं, म्हणे भिवा अरे घरामध्ये तुझं लेकरू मरण पावलेलं आहे आणि तू कुठं जात आहे? दादा मी गोलमेज परिषदेला जात आहे आणि घरातलं जे लेकरू याचा अग्निसंस्कार कोण करेल? मेलेलं बाळ पुन्हा जिवंत होणार नाही दादा, पण जे जिवंत माझे लेकरं आहेत, मी जर गोलमेज परिषदेला गेलो नाही तर हे चातुर्वर्ण व्यवस्थेवाले लोक ह्या जिवंत माझ्या लेकरांना मृत्यू जीवन देतील, यांना हीन दीन दुबळं लाचार बनवतील, यांना कायमस्वरूपी अनटचेबल बनवतील, अस्पृश्य बनवतील. दादा मेलेल्या लेकराचा संस्कार तू कर, या जिवंत लेकरांना कायमस्वरूपी मी हक्क मिळवून देण्यासाठी गोलमेज परिषदेला जातो. तर बाबाने आपल्याला लेकरं मानलेलं आहे. राजरत्न मेल्यानंतर मांडीवर घेऊन बाबासाहेब ढसढसा रडले, रमाबाईच्या गळ्यात पडू पडू, रमाबाई बाबासाहेबाच्या गळ्यात पडू पडू दोघं एकमेकाला क्षमा मागतात. रामू मला माफ कर. ते म्हणतात बाबा तुम्हीच मला माफ करा, मी राजरत्नाला वाचू शकले नाही. दोघं जण त्या बाळाला दफन करण्यासाठी सुद्धा पैसे नाही. एक कार्यकर्ता म्हणतो मी नवे कपडे आणतो. बाबासाहेब म्हणतात नाही, माझ्यासाठी माझ्या परिवारासाठी समाजातला एक रुपया नकोय. रमाबाई पदर फाडते, ते लेकरू त्या पदरामध्ये घेऊन जातात. बाबासाहेब दरवाजा बंद करतात, ढसा रडतात. कार्यकर्ते बाळाला दफन करून येऊन दा, बाबा दरवाजा उघडा हो, बाबा दरवाजा उघडा हो. पण बाबा म्हणतात नाही नाही, माझं सगळे लेकरं चालले म्हणे, मी आता कोणासाठीच काम करणार नाही, मी फक्त माझ्या परिवारासाठी करेन. पण शेवटी बाबासाहेबाच्या लक्षात आलं, रमाईला म्हणतात, रामू उठ, उठ रामू, तुला आणि मला 2-3 लेकराचा आई बाबा नाही व्हायचं, तुला आणि मला कोटी कोटी लेकराचा आई बाबा व्हायचं आहे, जे आतापर्यंत कोणालाच होता नाही आलं. चल आपण दोघं कोटी कोटी लेकराचे आई बाबा हो. आणि बिचाऱ्याने दरवाजा उघडला आणि बाहेर आले. मी जेव्हा हे वाचलं तेव्हा मला खूप 2 दिवस मी रडत होतो. मी म्हटलं बाबासाहेब तर आपले पिता झाले, रमाई तर आपली माता झाली, पण आपण त्यांचे लेकरं झालो का? तर बापाचं अंतिम स्वप्न काय होतं, बापाचा अंतिम संकल्प काय होता? अरे म्हटलं बाबासाहेबाचा पुत्र आपण तेव्हा होऊ जेव्हा बाबासाहेबाचा अंतिम संकल्प आहे भारत बौद्धमय करण्याचा, त्यासाठी आपण काम करू, तेव्हा आपण म्हणू की आपण बाबासाहेबाचे पुत्र आहोत, बाबासाहेबाच्या पुत्री आहोत. मग मी विचार केला की 6 डिसेंबरला या बापाच्या नावानं कोणी संघदान करत नाही. सगळे लोक आपला दारू पिणारा बाप, भांडणारा बाप जरी मरण पावला तर 2-3 भंतीजीला बोलावतात, पुण्यानुमोदन करतात, ते पुण्य आपल्या बापाला अनुमोदन करतात. पण एवढा मोठा कोटी कोटीचा पिता हा 6 डिसेंबरला शरीर सोडून महाप्रयाणाला प्राप्त झालाय आणि कोणी या बाबाच्या नावानं संघदान करत नाही. म्हणून 2011ला पूर्ण महाराष्ट्रभर फिरून मी 2012ला महासंघदान घेतलं, ज्याचे मला वाटते तुमच्याकडे अनेक जण साक्षीदार असतील, मुदगल साहेब आहे साक्षीदार. तेव्हापासून मी संघदान अखंडितपणे चालू ठेवलंय आणि ह्या वर्षी सुद्धा 6 डिसेंबरला बाबासाहेबाच्या नावानं संघदान आहे. निश्चित स्वरूपात तुम्ही सगळेजण मिलिंद कॉलेजच्या पुढे बाबासाहेबांनी जो बोधिवृक्ष लावलेला आहे तिथं 2 वाजता सील दिल्या जाईल, 2:30 ते 3:30 ध्यान केल्या जाईल, 5 वाजेपर्यंत सतीपट्ठान सुत्ताचा पाठ होईल, 5:30पर्यंत 108 दीपाने धुपाने बोधिवृक्षाची पूजा होईल आणि मग बाबासाहेबांच्या पवित्र अस्थिवर रॅली होईल आणि 7:30 वाजता सगळ्या उपासक उपासिकाच्या 1-1 रुपया दानातून जी मी 7.5 एकर जमीन आडगाव जावरेला विकत घेतली संघगिरी महाविहार, त्या ठिकाणी बसमध्ये आपल्या गाड्यामध्ये सगळे सगळे जाऊ आणि तिथे 1000 शुद्ध तुपाचे दिवे लावून बाबासाहेबाला श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. यावर्षी आकाशामध्ये 1000 दिवे सोडून, आकाश दिवे सोडून पूज्य ज्ञानज्योतीजी महाथेरो यांच्याच मार्गदर्शनाखाली दरवर्षी तो कार्यक्रम चालतो. रात्रभर परित्राण पाठ होईल, संघदान होईल आणि मग ते सारं पुण्य बाबासाहेबाला अनुमोदन केलं जाईल. कारण मी दरवर्षी 10 दिवसाचं श्रामणेर शिबिर घेतो, 26 नोव्हेंबर तर 6 डिसेंबर. पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून 40-50 पुरुष स्त्री मुलं मुली भिक्षू बनतात. 10 दिवस त्यांना बौद्ध धम्माचं आचरण शिकवतो, 10 दिवसपर्यंत त्यांना धम्माचं आचरण करायला शिकवतो आणि ते सारं 10 दिवसाचं पुण्य, 6 डिसेंबरचं पुण्य मग पाणी सोडून ते बाबासाहेबांच्या चरणावर अर्पण करतो. कारण हे पूज्य गुरु भंतेजी किरिबत गोड ज्ञानानंदजी महास्थवीर यांनी सांगितले की ज्ञानरक्षित बाबा साहब को हार चढ़ाना ये इंग्रज लोगों की परंपरा है, लेकिन हमने जो पुण्य किया वो बाबा साहब को अनुमोदन करना ये बुद्ध की परंपरा है, तुम लोग ऐसा करो. आणि म्हणून तेव्हापासून ही परंपरा आपण सुरू केली. निश्चित स्वरूपामध्ये तुम्हाला 6 डिसेंबरला मी आमंत्रित करतो की आपण सगळ्यांनी यावं आणि पूज्य गुरु भंतेजी किरिपत गोड ज्ञानानंदजी महास्थवीर ज्यांनी या सध्याच्या पूर्णच्या पूर्ण जगामध्ये बुद्ध शासनाची नीव एवढ्या सुंदर पद्धतीनं प्रतिष्ठापित केलेली आहे की त्यांनी स्वतः स्वतः धम्माला अंतर्गत रूपानं अनुभूतीच्या बळावर धारण केलं आणि अनुभूतीने त्यांनी जगामध्ये धम्म प्रकाशित केला. गुरु भंतेजीमुळे सगळ्या जगामध्ये शुद्ध स्वरूपात बौद्ध धम्म प्रसारित होत आहे. आणि म्हणून गुरु भंतेजीचे अनंत उपकार आहेत की गुरु भंतेजीने मागं मी जेव्हा श्रीलंकेला गेलो तेव्हा गुरु भंतेजीने मला भगवान बुद्धांच्या, आपल्या तथागत भगवान बुद्धांच्या दोन महापवित्र धातू, एक शिलानंद भंतेजीसाठी आणि एक संघगिरी महाविहारासाठी भगवान बुद्धाच्या दोन धातू आणि पाच अरहंताच्या धातू मला दिलेल्या आहेत. त्यावर मी आता एक संघगिरी महास्तूप, त्याचं नाव बी गुरु भंतेजीने सांगितलेलं आहे, संघगिरी महास्तूप जवळजवळ 2-2.5 करोड रुपयाचा मी उभा करत आहे. तर आपण सगळ्यांनी त्या संघगिरी महास्तूपाच्या पुण्यामध्ये देखील सहभागी व्हायचं आहे आणि पुण्य अर्जित करायचं आहे. कारण तथागत भगवान बुद्धाला काही कल्पानंतर डोळ्याने पाहता येतं आणि काही कल्पानंतर भगवंताच्या धातू पाहण्याची संधी प्राप्त होते, कारण भगवंताची धातू कोणालाही प्राप्त होत नाही. आणि मी सोपी सोपी कला सांगितलेली आहे. अनेक लोकांना म्हटलं की तुम्ही संकल्प करा, अधिष्ठान करा की जोपर्यंत संघगिरी महास्तूप होत नाही, 1-2 वर्षाच्या आत तो तयार होईल, 1.5 वर्षाच्या आत तयार होईल, तर दर महिन्याला मी 100 रुपये दान देऊन त्या संघगिरी महामध्ये सहभागी होईल. कोणी म्हणते मी 200 रुपये, कोणी म्हणते 500 रुपये, कोणी म्हणते 1000 रुपये, कोणी म्हणते 5-10 हजार रुपये, असं करून लाखो लाखो रुपये देण्याचे लोक अधिष्ठान करू लागलेत. एकच दिवस मी प्रवचनात सांगितलं तर कमीत कमी महाराष्ट्रातून 50 लोक तयार झाले. भंते, आम्ही 1-1 लाख रुपये दान करतो, पण आम्ही दर महिन्याला 500-500 रुपयांनी दान देतो, दर महिन्याला आम्ही 1-1 हजार रुपये जातो. अरे मी म्हटलं तुम्ही 1000 रुपयाचं दान देण्याचा संकल्प करा ना, फक्त 1000. मी फक्त रोज 5 रुपये दान देतो असा संकल्प करा ना, संकल्प करा. इथल्या विहारासाठी सुद्धा संकल्प करा, कारण संकल्प अधिष्ठान केल्याचा पहिला फायदा असा होतो की तुम्ही ज्या गोष्टीसाठी संकल्प केलाय ती गोष्ट कंप्लीट होईपर्यंत आपल्याला मार मारू शकत नाही, एवढं आयुष्य वाढतंय, मृत्यूपासून आपलं रक्षण होतंय. पहिला एक गोष्ट आहे. जसं तुम्ही रिझर्वेशन केलं तुमच्या जागेवर कोणी बसन का? नाही बसत. म्हणून संकल्प अधिष्ठान बोधिसत्व सिद्धार्थ गौतमांनी दीपंकर नावाच्या सम्यक संबुद्धाच्या काळामध्ये जे संकल्प अधिष्ठान केला की मी चिखलामध्ये स्वतःला टाकून दिलेला आहे, माझ्या पाठीहून जा आणि मी तुमच्यासारखा सम्यक संबुद्ध झालं पाहिजे. मग त्यांनी सांगितलं 4 असंख्य 1 लाख कल्प पारमिता पूर्ण झाल्यानंतर इष्काव कुळात, शाक्य कुळात तुम्ही राजा शुद्धोधन महामायाच्या पोटी सिद्धार्थ गौतम म्हणून जन्मग्रहण करसान आणि तिथं बुद्ध होसान. एवढ्या दिवस आपल्याला हे माहीत होतं, पण बुद्ध कोण आहे, बुद्ध कोण आहे हा नावाचा ग्रंथ पूज्य गुरु भंतेजीचा ग्रंथ तुम्ही अवश्य वाचा सगळेजण. मी 3 महिने वाचला. ज्ञान सत्यशोधक माझ्या यूट्यूब चॅनलला जर लाईव्ह जाऊन बघितलं तर तुम्हाला कळून जाईल. आता मी पुन्हा त्याच्या स्पेशल काही क्लिप बनवणार आहे. बुद्ध कोण आहे हा नावाचा ग्रंथ पूज्य गुरु भंतेजींना इतका सविस्तर लिहिला आहे. अरे फक्त दीपंकर बुद्धाच्या काळातच नाही तर जेवढे सम्यक संबुद्ध होऊन गेले त्या सगळ्या सम्यक संबुद्धाच्या काळामध्ये आपले गौतम बुद्ध प्रत्येक जन्मात बोधिसत्व, कधी नागराजा तर कधी देवलोकांमध्ये, तर कधी ते चक्रवर्ती राजा, तर कधी कधी मोठा सम्राट, तर कधी कधी तपस्वी, जिथं जिथं कुठं असेल तर ते बोधिसत्वाने।